नमस्कार मित्रांनो, तर ही घटना आहे उत्तर प्रदेशमधील. प्रेम हे जगातील सर्वात सुंदर भावना आहे असं म्हटलं जातं. मात्र अनेकदा चुकीच्या व्यक्तीवर प्रेम करणं लोकांना महागात पडतं. अशीच एक घटना उत्तर प्रदेशच्या झाशीमधून समोर आली आहे. यात एका मुलाने आपल्या प्रेयसीला अडकवण्यासाठी स्वतःच्याच अपहरणाचा कट रचला. मात्र त्याचा हा डाव यशस्वी झाला नाही आणि तो पकडला गेला. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर परिसरातील नागरिक थक्क झाले. हे प्रकरण झाशीच्या प्रेमनगर पोलीस ठाण्याशी संबंधित आहे. येथे राहणाऱ्या एका वृद्ध महिलेने काही दिवसांपूर्वी एस एस पी कार्यालयात आपला मुलगा मातादीन याच्या अपहरणाची तक्रार दाखल केली होती. अपहरणकर्ता एक लाखाच्या खंडणीसाठी मेसेज करत असल्याचे सांगण्यात आलं. पैसे न दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचंही सांगितलं गेलं. या प्रकरणी गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपास सुरू केला. या दरम्यान पोलिसांनी खंडणीचे मेसेज येऊ लागले. त्यामुळे पोलीस विभागात खळबळ उडाली. तपासाला गती देत पोलिसांनी मातादीनचा शोध सुरू केला. दरम्यान माहितीवरून प्रेमनगर पोलिसांनी झाशी ललितपूर महामार्गावरून बसमधून पळून जाण्याचा प्रयत्न असलेल्या मातादीनला पकडलं. चौकशी दरम्यान त्याने केलेल्या खुलाशामुळे पोलिसांनाही चकित झाले. त्याने सांगितले की तो त्याच्या मामीवर खूप प्रेम करतो. त्याच कारणामुळे त्याने लग्नही केलं नाही. मामीसोबत बरेच वर्षे अफेअर चालू होतं, पण काही महिन्यापूर्वी मामीने ब्रेकअप केलं आणि त्यांच्यापासून सुटका करण्याचा प्रयत्न सुरू केला. यावरून दोघांमध्ये भांडण सुरू झाले. दरम्यान मामीने बलात्काराचा गुन्हा दाखल केला. याचा राग आल्याने त्याने मामीला धडा शिकवण्यासाठी स्वतःच्या अपहरणाचा कट रचला. त्यासाठी त्याने मामीच्या भावाचे मोबाईल सिम चोरले आणि घरातील सदस्य, नातेवाईक आणि पोलिसांना अपहरणाचे मेसेज पाठवण्यास सुरुवात केली. बरेच दिवस होऊनही तो घरी न परतल्याने त्याच्या नातेवाईकांनी आपल्या मुलाची अपहरणकर्त्यापासून सुटका करण्यासाठी पोलिसांकडे विनवणी केली. ज्या क्रमांकावरून धमकीचे मेसेज आले होते त्या नंबरचा पोलिसांनी शोध घेतला. दरम्यान हा नंबर महिलेच्या भावाचा असल्याचे समोर आले. त्याची चौकशी करण्यात आली. दरम्यान मातादींचे ठिकाण पोलिसांना कळले आणि तो पकडला गेला. ए सी पी सिंह यांनी सांगितले, आरोपीचे त्याच्या मामीसोबत संबंध होते. हा प्रकार महिलेच्या पतीला कळाला. पतीच्या विरोधामुळे महिलेने स्वतःला भाच्यापासून दूर केलं. या कारणावरून भाच्याने महिलेला अडकवण्याचा कट रचला. महिलेने तक्रार दाखल केली होती की तिच्या भाच्याने तिच्यावर बलात्कार केला. तर मित्रांनो, ही न्यूज तुम्हाला कशी वाटली तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.